नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
मम्मी दोन.
तर आत्ता वाजले आहेत 4:15 आणि मी आले शेळ्यांक शेळ्या चारण्यासाठी.
मम्मी दोन दे पेन. पेन.
अवधूत सोबत आला आहे माझ्या.
नाही, मामा सोबत. मामा सोबत आला.
शेळ्या कशा चरत आहेत. आज खूप ऊन आहे. तुमच्या काय का ऊन? अवधूत, चल इकडे बा.
मम्मी.
आपल्या जीवनातली खरी संपत्ती, खरी संपत्ती आयुष्यात एक काहीही नसले तरी चालेल, पण आई आणि वडील सोबत असावेत. नसला आयुष्यात मोठा बंगला तरी चालेल का, पण सावली देणारे त्यांचे मायेचे हात डोक्यावर असावेत. लाख मोलाची गाडी नसली तरी चालेल, पण डोळ्याने आई बाबा कायम आनंदी दिसावेत. नसलेले मोठे नाव आणि गाव तरी चालेल, पण त्यांचे असे आशीर्वाद कायम सोबत असावेत.
मम्मी, डोली जायचंय मम्मी.
गरीब म्हणून जगणे हिनवले तरी चालेल, पण ही श्रीमंती माझ्याजवळ कायम
मम्मी, पेन जेवण डोली जायचंय. मम्मी, हलून जाईन डोली जेवण पेन जायचं.
टिकून असावी. देवळातील देव नाही भेटला तरी चालेल, पण माझे हे विठ्ठल रखुमाई माझ्यासोबत कायम असावेत. बरोबर आहे ना मित्रांनो आणि मैत्रिणींनो?
जाऊ.
शेवटी जीवनात आई वडीलच हे सगळ्यात श्रेष्ठ असतात.
मम्मी, डोली जायचंय मम्मी.
आई वडिलांच्या प्रेमात कधीच कमतरता नसते आणि कधीच भेदभाव केला जात नाही. बघा अवधूत कसा खेळत आहे आमचा. अवधूत
मम्मी, तुझी मम्मी ते नाही.
तिथं आहे तुझी मम्मी.
तुझी मम्मी ती आहे.
होय. आणि तू काय करत आहे?
मम्मी तिथं.
हा, तू काय करत आहे? आ हो
मम्मी, डोली जेवण जाऊ पेन.
हा,
मला डोली नाही आहे.
तू अभ्यास करतो? अभ्यास करतो तू शेळ्यां का? अवधूत बघा कसा अभ्यास करतो शेळ्यांमागे. घरी करीत नाही, घरी नुसता खेळाय पळतो, गाडी खेळतो है ना. आणि आता शेळ्यांका आलाय तर पेन घेऊन येऊन अभ्यास करतोय.
मम्मी.
हडी. न तो तो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.